की काँग्रेस लोकांच्या मध्ये रुजलेले आणि लोकांना माहित आहे की गेल्या 60 वर्षामध्ये सामान्य माणसाला आधार देण्याचं काम हे फक्त काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केले आहे. मग कर्जमाफीचा विषय असू दे, शेतकऱ्याला बिनव्याजी पीक कर्ज देण्याची भूमिका असू दे, या सगळ्या योजना शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसांसाठी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत या देशामध्ये दिलेल्या आहे. आज अवस्था राज्यामध्ये काय हो? तीन आघाडीचं सरकार या ठिकाणी आहे. तीन चाकी सरकार त्या ठिकाणी आहे. ते म्हणतात तीन चाका आमची स्थिर आहे. दररोज टीव्ही उघडला की ह्यो याला कनफडीत मारतोय, तो त्याला कनफडीत मारतोय. म्हणजे पुण्यामध्ये आता रवींद्र धंगेकर शिवसेनेचे, ते आता त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळचा भ्रष्टाचार काढतायत. मुंबईमध्ये ती अवस्था त्या ठिकाणी. हा नॅचरल अलायन्स नाही आहे. म्हणजे शिंदे गट असू दे, अजितदादा असू दे, भाजप असू दे, हे मनाने एकत्र आलेले नाही. हे तिन्ही पक्ष फक्त ईडीमुळे एकत्र आलेले आहेत, मनाने एकत्र आलेले नाही. ईडीच्या भीतीमुळे हे पक्ष सगळे एकत्र आलेले आहेत. हे महाराष्ट्राचा सोयरूक या ठिकाणी नाही आहे.